आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व मिरज मतदारसंघातून पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन नऊ ट्रक रवाना. जनावरांना चारा, औषधं, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किट आणि ब्लँकेट साहित्य रवाना. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे आणि मिरज मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचं साहित्य घेऊन नऊ ट्रक रवाना करण्यात आले आहेत. यामध्ये जनावरांना चारा, औषधं, पूरग्रस्तांसाठी पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किट आणि ब्लँकेट साहित्य रवाना करण्यात आलं आहे. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, सुमनताई खाडे, सुशांतभाऊ खाडे, स्वातीताई खाडे, रसिका खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सरपंच तानाजी पाटील, माजी नगरसेवक संदीप आवटी, नगरसेवक निरंजन आवटी, बाबासाहेब अळतेकर, मिरज शहर अध्यक्ष चेतन भोकरे, माजी महापौर संगीता खोत, युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, महिला शहर अध्यक्ष अनिता हरगे, अनघा कुलकर्णी, साधना माळी, लतिका शिंगणे, गायत्री सातपुते यांच्यासह मिरज मतदारसंघातील नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके ढगफुटीच्या कारणामुळे म्हणा किंवा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता, तिथले जनावरं, माता बहिणी, लहान मुलं हे अस्वस्थ झालेत. कुठेही जायला जागा नाही, घरामध्ये पाणी साचलेलं आहे, रस्त्यावर पाणी साठलेलं आहे, शेतकरी सगळा भयभीत झालेला आहे. शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे ते बाधित झाले असलेले हे सगळे शेतकरी असतील, सगळे जनता असेल, त्यांच्यासाठी जनावरांचा चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दो अठ्ठावीस नऊ दोन हजार आम्ही इथून पाठवत आहोत.